पुण्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. रवींद्र धंगेकर यांचा खोटारडेपणा उघड झाल्याचं मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलेलं आहे. भाजपाकडून धंगेकरांच्या आरोपाची सप्रमाण चिरफाड. पुण्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी समोर येते. पुण्याच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरलेले रवींद्र धंगेकर आणि त्यांच्या विरोधात महायुतीचे असलेले मुरलीधर मोहोळ यांच्या संदर्भात महत्त्वाची बातमी. रवींद्र धंगेकरांचा खोटारडेपणा उघड, भाजपाकडून सप्रमाण धंगेकरांच्या आरोपांची चिरफाड. रवींद्र धंगेकरांचा खोटारडेपणा उघड, भाजपाकडून धंगेकरांच्या आरोपाची सप्रमाण चिरफाड. काही दिवसांपूर्वीच पुणे लोकसभेसाठी निवडणुका पार पडल्या. पुणे लोकसभेमध्ये रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ, भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी लढत आहे आणि याच संदर्भात आता महत्त्वाची बातमी समोर येते. दरम्यान ट्विटमध्ये रवींद्र धंगेकर नक्की काय म्हणाले आहेत पाहूयात. काल गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पुणेकरांची दिशाभूल करणाऱ्या काही बाबी समोर आलेल्या आहेत. पहिलं म्हणजे घटना घडल्यानंतर पहिल्या FIR मध्ये 304चा उल्लेख नाही, अर्थात ही येरवडा पोलीस स्टेशनची PI व तपास अधिकारी यांनी गुन्ह्याचं गांभीर्य कमी व्हावं यासाठी केलेली पळवाट आहे का, यासाठी कुठला आर्थिक व्यवहार झाला आहे का, विशेषतः ही FIR प्रेसला देखील व्हायरल करण्यात आली होती. रवींद्र धंगेकरांचं हे ट्विट आहे. दरम्यान आता आपण FIR ची कॉपी पाहूयात, त्यामध्ये नक्की काय आहे ते पाहूयात. गुन्ह्याचा हा प्राथमिक अहवाल आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कलम 304 लावलेलं दिसतंय. गुन्ह्याचा हा प्राथमिक अहवाल आहे आणि इथे आपल्याला कलम 304 लावलेलं दिसतंय. आपण पाहू शकतो धंगेकरांनी जे आरोप केलेले आहेत त्याची सप्रमाण चिरफाड भाजपाने केलेली आहे. FIR ची कॉपी आपल्या समोर आहे. FIR च्या कॉपीमधले कलम 304 आपल्याला दिसतंय. कलम 304 म्हणजे हत्येचा प्रयत्न. रवींद्र धंगेकरांचा खोटारडेपणा उघड करण्यात आलेला आहे. कलम 304 इथे लावलेली दिसते आणि कलम 304 म्हणजे हत्येचा प्रयत्न आहे.